बांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्स गेल्या 5-10 वर्षामध्ये ज्या गतीने विकास होतो आहे आणि नवीन नवीन आस्थापने, कार्यालयं, मुख्य कार्यालयं या सगळ्या त्या ठिकाणी यायला लागल्या आहेत. आता मुंबई उच्च न्यायालयाच्या बांधकामाला सुद्धा सुरुवात त्या ठिकाणी होणार आहे आणि म्हणून त्या ठिकाणी असलेलं रहदारी याला सुरळीत करणं आवश्यक आहे. ट्रॅफिक कंजेशन खूप मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी होत आहे आणि मग अशा वेळेला अजून रस्ते मोठे करण्याची आवश्यकता MMRDAला भासली असेल आणि म्हणून यापूर्वी केलेला जो सायकल ट्रॅक होता तोही दुराग्रहामुळे, सत्ताधाऱ्यांच्या त्यावेळेच्या दुराग्रहामुळे झाला होता. आदित्य ठाकरे त्याला जबाबदार आहेत. त्या ठिकाणी धोरण म्हणून पर्यावरणपूरक सायकल याला आमचा विरोध नाही, पण ज्या ठिकाणी आस्थापनं, कार्यालय आणि रहदारी इतक्या मोठ्या प्रमाणात आहे त्या ठिकाणी त्याचा अडसर होऊ शकतो हे त्यावेळेला लक्षात आलं असतं तर बरं, पैसे MMRDAचे वाचले असते, पण आता आवश्यकतेनुसार हे काम होत आहे.